आडोळ पुलावरील तुटलेल्या कठड्याची दुरुस्ती करण्यात यावी. रिसोड ते वाशिम या राज्यमार्गावर असलेल्या आडोळ नदीवरील कठड्याची दुरावस्था झाली असून तुटलेल्या कठड्यामुळे दुचाकी वाहनासह चारचाकी वाहनधारकांच्या जीवित्वास धोका निर्माण झाला असून या मार्गावर असलेल्या पुलावरील तुटलेल्या कठड्याची दुरुस्ती संबंधित विभागाच्या वतीने त्वरित करण्यात यावी, अशी मागणी सर्वसामान्य जनतेसह वाहनधारकांनी केली आहे. वाशिम रिसोड राज्यमार्ग क्रमांक एकावन्न या रस्त्यावर रिठाद या गावाजवळ असलेल्या आडोळ नदीवर उंच पूल असून या पुलावर वारंवार अपघात होत असल्याने हे ठिकाण अपघात स्थळ म्हणून ओळखलं जात आहे. आडोळ पुलावरील कठडे जागोजागी तुटल्याने आडोळ पुलावरून प्रवास करताना वाहनधारकांना आपला जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागतो. त्यामुळे या पुलावरील तुटलेले कठडे ताबडतोब दुरुस्ती करावेत, अशी मागणी जोर धरत आहे. विशेष म्हणजे या पुलावर यापूर्वी बऱ्याच वेळा अपघात झाले असून बरेच वाहनं पुलावरून खाली नदीत कोसळली आहेत. संबंधित विभागाने या गंभीर बाबींकडे लक्ष देऊन पुलावरील तुटलेल्या कठड्याची तात्काळ दुरुस्ती करावी, या मार्गावरील होणारे अपघात थांबवावेत, अशी मागणी सर्वसामान्य जनतेसह वाहनधारक करत आहेत. संबंधित विभागाच्या वतीने तुटलेल्या कठड्याची दुरुस्ती होते की या मार्गावर एखादा अपघात होण्याची संबंधित विभाग वाट पाहते, याकडे प्रवासी वर्गांचं लक्ष लागलंय. उदयवार्ता न्यूज रिपोर्टर केशव गरकळ, रिसोड, वाशिम.